वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। जैसा भोजन खाईये, कबीरदास सांगतात, आपल्या काव्यामध्ये लिहितात, जैसा भोजन खाईये तैसा ही मन होय, जैसा पाणी पीजिये तैसी वाणी होय। बाबांनो, जसे भोजन घ्याल, ज्या प्रकारचे अन्न खाल, तसेच तुमचे मन होईल। जसे भोजन घ्याल, ज्या प्रकारचे अन्न खाल, तसेच तुमचे मन होईल। तसेच त्याचप्रमाणे तुमचे विचार बनतील। जसे माऊली ज्ञानेश्वरीमध्ये उत्तम उदाहरण आलेले आहेत। पाणी गरम करण्याकरता आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण भांड्याच्या खालून अग्नी पेटवत होतो। तो अग्नी पेटवला गेल्यानंतर प्रथम भांडे गरम होणार आणि नंतर त्यातील पाणी गरम होते, हे आपल्या सर्वांना माहीत आहे। आणि ते गरम पाणी आपण स्नानाकरता उपयोगात आणतो। त्याचप्रमाणे आपण जे अन्न खातो ते अन्न जे आहे ते तामस प्रतीचं अन्न आहे, ते आपणाला त्याच पद्धतीनं तापवणार आहे. त्यामुळे आपण जसे खाल तशी आपली वाणी होईल. शुद्ध सात्विक आहार खाल्ल्याने तन मन दोन्हीही शुद्ध ठेवते. म्हणून मानवाने नेहमी सदैव शाकाहारी भोजन करावयास पाहिजे. आपलं जे मन आहे हे मन फार चंचल आहे आणि ते मन म्हणजे जे आपले इंद्रिय आहेत त्या इंद्रियांचा राजा असं आपल्या मनाला म्हटलं जाते. कारण आपलं जे मन आहे त्याला जसे वाटेल तसे ते आपल्याला नाचवते. आणि आपण पृथ्वी तलावरचे राजे आहोत असे समजून माणूस त्या मनाच्या पाठीमागे लागून मनाप्रमाणे जे खाऊ नाही ते खातो, जे करायचे नाही ते करतो. हे सर्व मनाच्या पाठीमागे लागून अविचारी वर्तन आपण करत असतो आणि आपल्या हातून आपल्याकडून घडलेल्या चांगल्या आणि वाईट कर्मामुळे आपणाला जो यापुढे जन्म मिळणार आहे तो जन्म केवळ उच्च कुळामध्ये घ्यावा किंवा सर्वसाधारण कुळामध्ये घ्यावा किंवा खालच्या कुळामध्ये घ्यावा, हे सर्व बाबांनो आपल्या हातामध्ये आहे. म्हणून वेळीच जागे व्हा, वेळीच जागे व्हा. कारण हा जो काळ आहे, हा जो काळ आहे, आपल्या जीवनातील एक एक दिवस, एक एक क्षण आयुष्याचा कमी करत आहे. या काळाने कोणालाही सोडलेले नाही. कारण आपले सोबत फक्त आणि फक्त चांगले कर्म येणार आहे, त्या व्यतिरिक्त काहीही नाही. बाळ जन्मल्यानंतर जसजसे ते मोठे होत जाते, वाढते, त्याला आपण आपापल्या घरातील प्रथम नातेवाईकाविषयी, नंतर धर्माविषयी आणि नंतर बाहेरील जगाची माहिती देत असतो. आपण त्यास चांगली माहिती द्या, कारण मानव हा वाईट नाही, वाईट आहेत त्यांची संगत, त्यांचा सहवास, काही लोकांकडे असलेला दुर्गुण. मला एकच सांगायचंय, माझं एकच सांगणं आहे, आपल्याकडून जसा फुलांचा सुगंध दरवळत असतो, आपल्या वागण्यातून फुलासारखा सुगंध दरवळत ठेवा, कारण फुलांच्या पाकळ्याकडे जे भ्रमर आहेत ते त्या पाकळ्यामध्ये सुगंध वेचण्यासाठी धावत असतात. त्याप्रमाणे आपल्याकडे सुद्धा आपल्या चांगल्या वर्तनातून, आपल्या चांगल्या वागणुकीतून सर्वावर प्रेम केल्यानंतर आपल्याकडे नक्कीच लोक आकर्षित होतील, कारण जे पेरले ते उगवणारच आहे. चांगले पेरा, चांगले उगवणार, वाईट पेरले तर वाईट उगवणार. म्हणून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.